ही जी माझ्या हातात दिसत आहे ही वनस्पती काळी मुसळी म्हणून आहे का, जिची बाजारपेठेत किंमत खूप आहे. ह्या काळ्या मुसळीचा मुख्य फायदा आहे पुरुषत्व परत मिळवण्यासाठी, वीर्याची वाढ होण्यासाठी, वीर्य दोष नष्ट करण्यासाठी आणि पुरुषांना अगदी बळ येण्यासाठी. त्याच्यासाठी पारंपरिक पद्धतीने पूर्व पूर्वपार परंपरेने याचा वापर होत आलेला आहे आणि त्याचीच माहिती मी आज तुम्हाला सांगत आहे.
आज आपण काळी मुसळी या वनस्पतीची माहिती घेणार आहोत. ज्या पुरुषांमध्ये अनेक समस्या आहेत, ज्यांचं पौरुषत्व कमी झालेलं आहे, अशा पुरुषांसाठी हा जो व्हिडिओ आहे एक नवी दिशा देणारा ठरणार आहे. आपण आज काळी मुसळी याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत शरद बोराडे सर आहेत.
माझं नाव शरद रामचंद्र बोराडे, राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या गावापासून पंचवीस सव्वीस किलोमीटरवरती माळशेज घाट आहे आणि आज मी पर्यटनासाठी इथे आलेलो आहे. पर्यटनासाठी फिरता फिरता मला काही वनस्पती सापडल्या, तर त्याची आज मी तुम्हाला माहिती देताना खूप आनंद होत आहे. ह्यापूर्वी माझी शैक्षणिक सहल इथे आलेली आहे. मी बी एस सी बॉटनीपर्यंत माझं शिक्षण झालं आहे. ज्यावेळेस बारावी सायन्सला असताना माझ्या शैक्षणिक सहली इथे यायच्या, तेव्हा आमचे मार्गदर्शक गुरु doctor Poddar sir P H D त्यांनी आम्हाला बऱ्याचशा गोष्टी माळशेज घाटामध्ये औषधी वनस्पतीची परिचय करून दिलेला आहे. ही जी माझ्या हातात दिसत आहे ही वनस्पती काळी मुसळी म्हणून आहे का, जिची बाजारपेठेत किंमत खूप आहे. तीन ते चा चार हजारापर्यंत किलो असे याचे मुळांची पावडर मिळते. ह्या काळ्या मुसळीचा मुख्य फायदा आहे पुरुषत्व परत मिळवण्यासाठी, वीर्याची वाढ होण्यासाठी, वीर्य दोष नष्ट करण्यासाठी आणि पुरुषांना अगदी बळ येण्यासाठी. त्याच्यासाठी पारंपरिक पद्धतीने पूर्व पूर्वपार परंपरेने याचा वापर होत आलेला आहे आणि त्याचीच माहिती मी आज तुम्हाला सांगत आहे. ह्या वनस्पतीचा नक्की तुम्ही लागवड करा, त्याची जतन करा, त्याचं संकलन करा आणि याचा लाभ घ्या. तुमचं पुरुषत्व परत मिळवा, तुमचं शुक्रजंतूंची वाढ होण्यासाठी, तुमचा वीर्यदोष नष्ट करण्यासाठी हमखास ह्या मुसळीचा फायदा होतो.
अ, याचा वापर कसा करतात?
गरम दुधामध्ये म्हणजे ग्लासभर गरम दुधामध्ये एक चमचा ही मुसळी घेतली जाते. ही मुसळी पावडर फार चिवट, भेंडीसारखी चिवट असते, त्याच्यामुळं गरम दुधातच विरघळते. म्हणून ही गरम दुधात घेतल्यामुळे त्याचे औषधी गुणधर्म अजून वाढतात. इतरांनी जी घेण्याची पद्धत आहे, गरम दुधामध्ये एक चमचा रात्री किंवा सकाळी झोपताना नक्की घ्या, तुम्हाला याचा फायदा होईल.
याशिवाय अजून कुठल्या कुठल्या माध्यमातून त्यांच्यावर तो उपचार होऊ शकतो?
तर अजून एक याला पर्याय म्हणून आहे सफेद मुसळी.
आणि अ, सफेद मुसळी तुम्हाला मी व्हिडिओद्वारे पण निसर्गामध्ये दाखवणार आहे. त्याला आत्ताही पावसाळ्यात सफेद कलरची फुलं आलेली आहेत. अशाच प्रकारचा मुळ्यांचा गुच्छ त्याच्या खाली असतो, फक्त ती सफेद मुसळी आणि माझ्या हातात आहे ती काळी मुसळी. औषधी गुणधर्म दोघांचे जवळजवळ सारखेच आहेत. तुम्हाला दोन्ही मुसळींचा लाभ घेता येईल आणि पुरुषत्व परत मिळवता येईल अगदी खात्रीने.